Hello guys, welcome, welcome, welcome. Good morning all my dear students. मित्रांनो, प्रत्येक मुलाला वाटतं की सर मला इंग्रजी बोलायची आहे, पण इंग्रजी बोलत असताना मित्रांनो सुरुवात कुठून करावं आणि ती सुरुवात करत असताना आपल्याला या ठिकाणी काही स्टेप सांगणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सर लहान लहान छोटे छोटे मुलं दुसरी तिसरी पासूनची मुलं खडखड इंग्रजी बोलतात, वाचतात, लिहितात. मग सर what I not, मी का नाही सर? तुम्ही पण बोलू शकता, परंतु ह्या स्टेप तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत. मित्रांनो बघा बरं काय सांगता या ठिकाणी, how to speak English from zero. Zero percent म्हणजे ज्याला काहीच येत नाही ना, आता समजा नवीन लिहायला कुठे समजा एखादं, मग त्याला सुरुवात कुठून करायची हे तुम्ही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो first of all you understand, तुम्हाला हे माहीत आहे की काय बाळा की आपल्याकडे मुळाक्षर येतं सव्वीस, मग त्यापैकी आपल्याला बऱ्याच मुलांना माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सुरुवातीला सांगा त्यामध्ये पाच आहेत स्वर आणि एकवीस आहेत व्यंजन, म्हणजे वाउल्स अँड कन्सोनंट्स. ही अगोदर संकल्पना पाठ लक्षात ठेवा आणि हे सर्व पाठ करून घ्या. एबीसीडी म्हणतो त्याला पण ते पाठ करून घ्या. मग ते झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे दुसरी गोष्ट की घरचं जे वातावरण आहे आपल्या त्या वातावरणामध्ये इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करा. Please give me water, please give me pen, please give me books असं बोला. म्हणजे इथून बेसिक आपल्याला काय करायचं, घरी वातावरण तयार करा. ज्याला येत नाही ना, घरचे आई वडील समजा न कमी शिकले आहेत किंवा शिकलेले असेल तर त्याला इंग्रजी येत नसेल तर त्यांनी आपल्या मित्रासोबत बोला, समाजात बोला, कुठं पण बोला, म्हणजे मित्रासोबत वर्गात बोला. आता मेन फाईव्ह टॉपिक या ठिकाणी मी पाच टॉपिक लिहिपा. मग सुरुवातीला आपल्याला हे आले एबीसीडी आली, बाराखडी पाठ झाली तुमची इंग्रजी. मग मित्रांनो आपल्याला टेन्स शिकायचे. टेन्स तुम्हाला माहिती किती येते, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, आहे का नाही, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर, हे तीन ती तीन टेन्स आहेत मेन. त्याचे पुन्हा चार चार भाग म्हणजे एकूण बारा काळ आहेत. मग हे शिका आणि ते, ते जर तुम्हाला येत नसेल तर माझे व्हिडिओ बघा, शंभर टक्के त्यामध्ये मी टेन्सविषयी माहिती सांगितलेली आहे. दुसरं आहे मॉडेल्स, मॉडेल्स पण शिका. नंतर प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय, नंतर voice, form, forms of verbs. Verb म्हणजे काय, क्रियापद, त्या क्रियापदाचे फॉर्म शिका. म्हणजे हे इथून आपल्याला ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. एवढ्या गो-, एवढ्या गोष्टी शिकल्या तर मग बाकी गोष्टी मग तुम्हाला आपोआप येत राहतील हळूहळू. पुढे बा नंतर आहे स्टुडंट जे असतील ना विद्यार्थी, त्यांनी फोकस कशावर द्यायचं मित्रांनो, त्यांना फक्त आहे मेन गोष्ट व्होकॅब्युलरी, आहे का नाही. व्होकॅब्युलरी म्हणजे काय, शब्दसाठा. बँकेत पैसा असेल ना तुमच्या, तर बघा बँकेत पैसा असेल तर समाधान राहते का माणूस, अह, काय त्याने घ्यायचं आहे, आणि पैसे आले टाकले खर्चून, बघ मग काय खाऊ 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 कसं करतात, खाऊ खाऊ, पैसा आहे बाबा काय पैसाच नाही, खाऊ खाऊ करे, पैसा असून काय फायदा? पण पैसा असेल बँकेत तर माणूस समाधानी राहतो. तसंच आपल्या आपल्याला इंग्रजी येण्यासाठी आपल्याला काय पाहिजे? शब्दसाठा. म्हणजे ती बँक आहे आपली, शब्द वर्ड बँक. म्हणजे जसं डोक्यामध्ये आपल्या शब्दांचा साठा असेल, जसं बँकेत पैसा असते तसं असेल तर मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के इंग्रजी बोलायला सहाय्य होणार आहे. नाहीतर काय होते, I go to का म्हणू का गोज म्हणू का, म्हणजे जाणे आणि हे शब्द, या शब्दांचा आपल्याला वेळेवर आठवलं पाहिजे. गोला जाणे म्हणतात, मग I go to school असं बोलता आलं पाहिजे. नंतर ग्रामर, व्याकरणावरती आपल्याला विद्यार्थी मित्रांनो भर द्यायचा आहे. आता अदर मॅथ्स म्हणजे जे दुसरे माणसं आहेत ना, मोठाले जरा मोठे झाले तर मग त्यांना काय स्पोकन होकअप म्हणजे इंग्रजी बोलताना आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. कशाचा? शब्दांचा. त्याचबरोबर pronunciation is the most important in your in our English language. आपला उच्चार मित्रांनो चांगला ठेवा. उच्चार करतो आपण, चुकीचे उच्चार करू नका इथं पहा. नंतर पाहिजे हे काय अंडरस्टँड म्हणजे अंडरस्टँड, अंडरस्टँड म्हणजे त्याचा pronunciation is the most important. त्याचा उच्चार बरोबर आला पाहिजे. भाई काय डिसिसन काय होईल बाळा? डिसिजन आहे का ते? नाही, डिसिजन, डिसिजन म्हणजे फ्लुएंटली इंग्लिश बोलण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. नंतर आहे डॉक्युमेंट, डॉक्युमेंट. नंतर आहे क्लास, क्लास. नंतर आहे इमिटेट. पहा म्हणजे ह्या सर्व गोष्टीचं आपल्याला अनुकरण करायचं आहे. जोपर्यंत मित्रांनो आपण अनुकरण करणार नाही, इमिटेट करणार नाही, तोपर्यंत आपली, आपली इंग्रजी पक्की होणार नाही. त्यानंतर आहे पुढचं मूव्हीज. बघा ना मूव्हीज, तुम्ही कार्टून बघता ना, छोटा भीम बघता हे का ना, तर इथे खाली एक पट्टी येते इंग्रजी, ती वाचण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर सोशल मीडिया म्हणजे पहा यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्यावर सुद्धा इंग्रजी काय असतं ना भाग, ते तुम्ही बघा, त्याचा वापर करा. आता जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह म्हणजे स्पर्धा परीक्षा देतात त्यांनी काय करा, नवीन नवीन रोज रोज इंग्रजीचे न्यूजपेपर वाचण्याचा प्रयत्न करा. वाचाच, म्हणजे काय होईल, नवीन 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 आलेली माहिती, आपण चालू घडामोडीवरती येणारे प्रश्न, ह्या सर्व गोष्टी आपल्याला न्यूजपेपरमधून भेटत असतात. म्हणून आपण डेली न्यूजपेपर वाचला पाहिजे. आता पहा मग सर एका महिन्यामध्ये तुम्ही इंग्रजी शिकतो मग येते म्हणता, येते ना सर, शंभर टक्के नाही ना, पण नव्याण्णव ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के तुम्ही इंग्रजी बोलू शकता एकाच महिन्यात. मग त्यासाठी काय करा सर, पहिले दहा दिवस आपल्याला ग्रामर घ्यायचं आहे, ग्रामरवरती भर द्या ना, ते हे सांगितलं सगळी गोष्टी.
दुसरं आहे write many sentence as you can. म्हणजे काय, ते सर ग्रामर घेतलं ना दहा दिवसात तुम्हाला जेवढे वाक्य जमतात तेवढे दहा दिवसामध्ये इंग्रजी आहे. My name is Suresh, I am a teacher. तुम्ही I am a farmer, I am I am काय असेल तुम्ही समजा जे काम करता, I am a tailor असो, फार्मर असो, डॉक्टर असो. आता डॉक्टर तर होणार नाही तुम्ही, डॉक्टर असेल तुम्ही हेच पाहत नाहीत. तुम्ही समजा साधं स्टुडंट लिहा, फार्मर लिहा, टेलर लिहा, ड्रायव्हर लिहा, जे असाल तुम्ही ते लिहा. असे जेवढे जमतील तेवढे वाक्य लिहा. मी मुलांना सांगितलं आपल्या ग- स्वतःविषयी दहा वीस वाक्य लिहा, मुलं फटफट लिहितात. वय काय सात आठ वर्ष. How it is possible sir? Practice, practice makes man perfect. Practice केल्याशिवाय काही येत नाही. पुढचं बघा, दहा शब्द डेली पाठ करा. सर कोणते? I, you, me, he, she, them हे तर आहेतच, पण त्याचा अर्थ माहीत असला पाहिजे. आलं लक्षात? आणि असे नवीन नवीन, आता हे झालं लिहून काढा, ते दहा शब्द लिहायचे, तेवढेच पाठ करायचे. नंतर मित्रांनो आपल्याला नवीन नवीन जे शब्द आहेत, नवीन म्हणजे जसं माहीत ना त्याला काय म्हणतात बा, वॉल, वॉच आहे का ना, tower, tube, T V, gate, chair, bed, sack, fan. इथं म्हणजे हा, म्हणजे नवीन नवीन शब्द दहा दहा रोजचे घ्यायचे, पाठ करायचे. शंभर टक्के तुमची इंग्रजी नंबर एकला जाऊन पोहोचणारच आहे. नंतर रोज पाच पेज वाचा. पेज म्हणजे काय? पानं, पुस्तकाचे पानं. कमीत कमी आपल्याला इंग्रजीच्या पुस्तकाचे पाच पानं वाचायचे आहेत. म्हणजे काय होईल सरळ, आणि जिथं चुकलं, आता तुमच्याकडे मोबाईल आहे ना मित्रांनो, आहे का नाही? मग त्या ठिकाणी आपल्याकडे एक मराठी इंग्रजी डिक्शनरी भेटतो मोबाईलमध्ये, ती काय करा, डाउनलोड करा आणि तिथे लिहा. समजा आता हे शब्द लिहा, अंडरस्टँड लिहिलं, टाईप करायचे. टाईप केल्यानंतर त्याचं प्रोनाऊन्सिएशन काय, उच्चार काय. आता हे पहा, हे अवघड शब्द आहे, डिसिजन. त्याला ज म्हणायचं का स म्हणायचं हे तुमच्या लक्षात येईल. मग ते बोलून दाखवतोय डिसिजन. स्पेलिंग टाकली की माईकवर दाबायचे, साईडला एक माईक माईक असते पहा, म्हणजे जे आपण त्याला दाबलं ना त्याचा उच्चार येतो. म्हणून असे आपल्याला नवीन नवीन रोजचे शब्द दहा दहा घ्यायचे आणि पाठ करायचे. <coughs> आता नंतर आहे टेन्स व्हॉइस. पहा, एका महिन्यामध्ये आपल्याला कमीत कमी पाचशे वाक्य लिहायचे. किती वाक्य लिहायचे तर पाचशे वाक्य आपल्याला लिहून पाचशे वाक्य लिहायचे. किती लिहा पाचशे? एका महिन्यात पाचशे वाक्य लिहा. काय पण लिहा ना, मी आता सांगितल्याप्रमाणे my brother name is X Y Z जे असेल ते आहे का नाही, my sister name is, my mother name is, my hobby, I like, जे काय पण लिहा की I like apples, I like grapes, काय पण लिहा, असे वाक्य तयार करा. नंतर write thirty page in one month. म्हणजे एका महिन्यामध्ये आपल्याला मित्रांनो रोज एक पान तर आता रोज एक पान म्हणजे काय? शुद्ध लेखन. सर, शुद्ध लेखन लिहित असताना मित्रांनो आपल्याला चुका होऊ द्यायच्या नाही. आणि शुद्ध लेखन लिहून म्हणजे पाहणं लिहिणं असं नाही. तर मी सांगतो आता मुलांना सांगतो शुद्ध लेखन लिहायची. मुलं काय करतात, समजा हे शुद्ध पान आहे ना वहीचं, सुरुवात कशी करतात ते, चला काय बा the T, खाली पाहतो पुन्हा एच, पुन्हा पाहतो ई, झालं द. मग पुन्हा पाहतो आता किंग आहे ना, तर किंगचं प्रोनाऊन्सिएशन आलं पाहिजे ना. किंगला काय म्हणतो आपण? के. पुन्हा पाहतोय, अरे बाबा एकदाच पाहायचं, K I N G king म्हणजे काय आहे का नाही. मग इथे किंग आणि एक हे झाल्यावर एवढी थोडी जागा सोडायची, स्पेस द्यायचा. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला शुद्ध लेखन लिहायचे, रोजचे एक पान लिहायचं. काय होईल त्यामुळं प्रॅक्टिस होती ना. मग हे लिहित असताना आपल्याला वाचन करून लिहायचं आहे. इथे एक एक अक्षर पाहून लिहिलं तर टोकऱ्यात काय बसेल का आपल्या? काहीच बसत नाही ना. एक अक्षर पाहते लेखू लिहित एक अ- पा पालकांना सुद्धा माझी I am doing humble request all my dear parents, please give some time for your child. काय बोललो मी? पालक मित्रांनो, आपल्या मुलांसाठी थोडा वेळ द्या, त्यांना सांगा हे कसं लिहायचं ते, वाचन घ्या करून, आहे का नाही? नाही तर काय नुसता अभ्यास कर, मला जमत नाही. आता तुमचे लहान मुलं आहेत ना, त्यांना काय करा, असं वाचन करण्याचा अं, सराव करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही घ्या ना सराव, काही फरक पडत नाही. वेळ जाऊ द्या थोडासा आपला. अशा प्रकारे मित्रांनो हे रूल्स सगळे फॉलो करा. शंभर टक्के तुम्ही एका महिन्यामध्ये पन्नास टक्केच्या वर इंग्रजी बोलू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायचा आहे तुम्हाला. Sharing is caring. Thank you for watching.